MPSC UPSCची तयारी करताय? मग चिंता कशाला? महाराष्ट्रातील विद्यार्थी मित्रांसाठी भगीरथ IAS अकॅडमीमार्फत सुरू करत आहोत UPSC, MPSC आणि कंबाईन स्कॉलरशिप बॅच. या वन इयर इंटिग्रेटेड बॅचमध्ये तुम्हाला मिळणार आहे 100 टक्क्यापर्यंत स्कॉलरशिप, मोफत स्टडी मटेरियल, तसेच आयोगाप्रमाणे पूर्व व मुख्य परीक्षा, विशेष टेस्ट सिरीज. ह्यात तुम्हाला वन इयर मेंटॉरशिप तसेच तपस्या डेली आन्सर रायटिंग प्रोग्राम मोफत मिळणार आहे. या बॅचच्या प्रवेशासाठी असणारी ऑनलाईन टेस्ट ही 8 जून 2025 रोजी भगीरथ IAS अकॅडमीच्या ॲप्लिकेशनवर असेल. त्यासाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर रजिस्ट्रेशन करून या सुवर्ण संधीचा आजच लाभ घ्या. या संदर्भात अधिक माहितीकरिता खाली मेन्शन केलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.